सर्वांना मानाचा जय शिवराय. मनोज दादा जरांगे पाटील यांनी गेल्या 2 वर्षापासून जो लढा उभा केलेला आहे, त्या लढ्यामध्ये भोसे गावातून नव्हे तर पंढरपूर तालुक्यातून आम्ही या ठिकाणी युवराज, मी स्वतः युवराज घाटे, चांगदेव तळेकर, नितीन तळेकर आणि सचिन वेंगारे यांनी 2 वेळेस आमरण उपोषण केलेलं होतं आणि समाजासाठी आम्ही मनोजदादांना पाठिंबा दिलेला होता. आणि या 2 वर्षाची लढाई अगदी 2 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. तरी सर्व समाजाला, सर्व मराठा बांधवांना, सर्व मराठा सेवकांना एक आम्ही उपोषण करते मराठा सेवक आणि मराठा आंदोलन करते या नात्यानं हात जोडून कळकळीची विनंती करतोय की आपल्या प्रत्येक घरातून एक मराठा जो मुंबईकडे जाईल आणि अंतिम लढाई आहे ती मनोजदादांच्या सोबत त्या ठिकाणी थांबून अगदी शेवटच्या क्षणापर्यंत थांबेल आणि सर्व मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण हे मिळवूनच परत येईल एवढी ग्वाही देतो.
सगळ्यांना मानाचा जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही आंदोलक, मराठा स्वयंसेवक, मराठा उपोषण करते सकल मराठा समाजासाठी जे झालेल्या उपोषणामध्ये आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सक्रिय सहभाग घेतलेले युवराज घाटे, चांगदेव तळेकर, मी स्वतः नितीन तळेकर आणि सचिन मेंगारे, आम्ही चौघजण सकल मराठा समाजाला एक विनवणी करतोय, हात जोडून विनवणी करतोय, आता नाही तर परत कधीच नाही. येणाऱ्या 29 तारखेला जे मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबईला जो मोर्चा काढला आहे त्या मोर्चामध्ये प्रत्येक घरातील एका माणसांना मिळू द्या, दोन्ही माणसांना मिळू द्या संधी, जेवढ्यांना संधी मिळते त्यांनी कमीत कमी त्या ठिकाणी हजेरी लावायचे प्रयत्न करा. आणि आम्ही चौघजण त्या ठिकाणी आझाद मैदानावर मनोजदादा जरांगे पाटलांसोबत उपोषणाला बसणार आहे, अशी सगळ्यांनी दखल घ्यावी. आणि सकल मराठा समाजाला पुन्हा एकदा नम्रतेची विनंती आहे की सगळ्यांनी मोर्चात जास्तीत जास्त सहभागी व्हावे एवढी नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.